नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ram Bhou आपलं सर्वांचं स्वागत करतो Ram Bhou या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सर्वांना माहीतच आहे की आपल्याकडे कलिंगड प्लस मिरची हा प्लॉट आहे आणि आपण कलिंगडची हार्वेस्टिंग पण केलेली आहे योग्य पद्धतीनं. आपल्याला काही पण अडचण नाही झाली. जे शेतकरी वर्ग म्हणतात की कलिंगड प्लस मिरची हा प्लॉट जमत नाही, तो आपण यशस्वीपणे पूर्ण पार केला आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता की आपली मिरची कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपली कलिंगडची वेली एकदम व्यवस्थित पद्धतीने काढत आहोत, जेणेकरून आपल्या मिरचीला आता प्रॉब्लेम नाही व्हायला पाहिजे. कारण मी जे पण खत मिरचीला सोडतो आहे ते कलिंगडला हे होत आहे आणि कलिंगड परत अशी हिरवीगार झाली आहे, फुटवा फुटला आहे आणि कलिंगडची सेटिंग पण चालू झाली. पण शेतकरी मित्रांनो, आपल्याला कलिंगडला परत सेटिंग नाही करायची आहे, त्यासाठी आपण अशी वेली काढून टाकतोय आणि त्यानंतर आपली मिरचीचा असा प्लॉट दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्या मिरचीला कशा बेस्ट पद्धतीने मिरची आहे, छान अशा मिरच्या लागलेल्या आहेत. आपला दुसरा तोडा म्हणजेच पहिला तोडा हा 5 किलोचा झाला आणि दुसरा तोडा हा चांगलाच होणार आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या मिरचीला किती छान पद्धतीने मिरची आहे आणि क्वालिटी बी किती मस्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ह्याला तारीनं बांधणी करायची आहे, जेणेकरून आपली जी झाडं अशी आडवी पडतात त्यांना आपल्याला योग्य पद्धतीनं असं सरळ उभा करणं आहे, जेणेकरून आपलं उत्पन्न वाढेल आणि आपल्याला मिरचीच्या प्लॉटला काही होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजपर्यंत आपल्या योग्य नियोजन, योग्य फवारणी आणि योग्य ड्रिचिंगच्या पद्धतीनं कलिंगड प्लस मिरचीची पूर्ण यशस्वीपणे आपण पार केली आहे. तुम्ही मिरची बघू शकता किती सुंदर अशी मिरची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या मिरचीच्या प्लॉटला हा जवळपास 64 दिवस झालेत आणि 64 दिवस नंतर आपल्या मिरचीचा प्लॉट असा दिसत आहे. एकदम छान पद्धतीनं आपल्या मिरचीचा प्लॉट आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कलिंगड काढल्यानंतर जे वादळी वारे सुटतात, थोडंफार पाणी चालू आहे, त्यामध्ये आपली मिरची आडवी होती आहे, त्यामुळे आपण बांबू काठीनं तारी बांधणी करणार आहोत, जेणेकरून आपली जी मिरची आहे ती आडवी पडणार नाही आणि आपल्या उत्पन्नामध्ये घट होणार नाही. तर तुम्ही बघू शकता की ती छान प्रकारे आपली मिरची दिसतीये. तर शेतकरी मित्रांनो, आपलं पहिलं नियोजन हुकलं अंतरमध्ये. आपलं 5 बाय सव्वाचा अंतर पाहिजे होतं कलिंगडला आणि मिरचीला, त्यामध्ये दोघांचं नियोजन एकदम व्यवस्थित पद्धतीनं झालं असतं. पण आपल्या लागवड आपण दुसरी करणार होतो, वेळेवर आपलं नियोजन बदललं, त्यामुळं आपण आपलं अंतर जे होतं तेच ठेवलं. तर हे अंतर आहे जवळपास 7 ते 8 फूट आणि त्यामध्ये आपण 4 कलिंगडच्या पुड्या लावल्या होत्या, त्यामध्ये आपल्याला 15 टन असं उत्पन्न मिळालं आहे आणि 1.25 लाख रुपयाचं त्यातून पैसा पण मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी लवकरच तुम्हाला सर्वांना सांगणार आहे की माझा मिरचीचा खर्च किती आहे, माझा कलिंगडचा खर्च किती आहे, मला निव्वळ नफा किती झाला आहे आणि मला प्लसमध्ये मिरची प्रॉफिटमध्ये किती राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या 8 दिवसामध्ये मी ह्या प्लॉटमध्ये एकदम व्यवस्थित पद्धतीने असं काळं करून टाकेन, ज्यामध्ये आपल्याला आपल्या मिरची प्लॉटला काही प्रॉब्लेम नाही आला पाहिजे आणि एकदम सुंदर अशा प्रकारे आपला प्लॉट दिसला पाहिजे. इकडे बघू शकता अजून कलिंगडच्या वेली तशाच आहे आणि त्यांना चांगलाच फुटवा पण फुटला आहे. त्यामुळे मी जे मिरचीला ड्रिचिंग करतोय ते सगळं हे कलिंगडची वेली वढत आहे आणि त्यामुळे त्यांना फुटवा फुटून अशा प्रकारे फुलं आणि सेटिंग चालू झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला तलवार व्हरायटीचा प्लॉट. आपल्याजवळ 2500 तलवार आणि 2000 नवतेज अशा दोन जाती आहेत आणि दोन्ही पण जाती खूप छान आहे. मी शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपला हिरवागार दिसतंय. आता हे कलिंगडच्या वेली काढल्यानंतर खूप छान असा प्लॉट दिसन. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपला कलिंगड प्लस मिरचीचा हा प्लॉट यशस्वीपणे पार पाडला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना पण माहीत व्हायला पाहिजे की कलिंगड प्लस मिरची हा प्लॉट यशस्वीपणे पूर्ण करता येतो. तुम्हाला पण असंच कधी प्लॉट करायचा असेल तर मला नक्कीच कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला मार्गदर्शन करेन, कारण हा माझा अनुभव आहे, मी तुम्हाला शेअर नक्कीच करेन. तर शेतकरी मित्रांनो, एक शेतकरी दुसऱ्या शेतकरीला सपोर्ट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा. भेटूया आपण आपल्या लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळे शेतकरी मित्रांना मी Ram Bhau रामराम घेतो आणि भेटूया आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये.